नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RRB अर्थात रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड किंवा आता वेगळ्या नावाने वेबसाईट ही आहे RPF railway protection force, याच्या कॉन्स्टेबलच्या आणि SIच्या जागा आलेल्या आहे. जवळपास 4660 जागा आहे. कॉन्स्टेबलच्या 4280 आहे आणि SIच्या जवळपास 452 जागा आहे. यासाठी तुम्ही जर फॉर्म भरू इच्छित असाल, तुम्हाला माहिती यासाठी पात्रता काय लागते याच्यावरती व्हिडिओ मी ऑलरेडी दिलेला आहे तुम्हाला. कॉन्स्टेबलला 10वी लागतं आणि SIला पदवीधर लागतं. पदवीधर असणारे विद्यार्थी दोन्हीसाठी पण फॉर्म भरू शकता. फॉर्म सेपरेट सेपरेट भरावे लागते किंवा जे 10वीचे विद्यार्थी ते SIला फॉर्म भरू शकत नाही तर ते मग काय करू शकता, कॉन्स्टेबलला फॉर्म भरू शकता. फी नॉमिनल आहे 100 रुपये आणि बाकी यांना 0 रुपयाचा आहे फक्त. सो फॉर्म भरत असाल तर फॉर्म भरताना डॉक्युमेंट कोणते कोणते लागतात हे मी ऑलरेडी पाठीमागच्या व्हिडिओत सांगितलेलं आहे. ते डॉक्युमेंट सगळे रेडी करा, ओरिजिनल आणि झेरॉक्स जे काय असेल तुमच्याकडे ते बरोबर ठेवा आणि मग जाऊन फॉर्म भरा. फॉर्म भरताना शक्यतो स्वतः फॉर्म भरा. बरेच विद्यार्थी फॉर्म कोणाला तरी भरायला देतात, ते चुका करतात आणि नंतर अपात्र होतात. असे बरेचसे एक्झाम्पल माझ्याकडे आहे. सो फॉर्म भरताना समोर तुम्ही बसा किंवा स्वतः फॉर्म भरायचा प्रयत्न करा. मग फॉर्म भरत असताना काय काळजी घ्यायची, कसा फॉर्म भरायचा, थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. यासाठी तुम्ही प्रिपेअर करत असाल, फॉर्म भरणार असाल, साधारणतः जून जुलैमध्ये एक्झाम तुमची होणार आहे. सो त्यासाठी ignite academy ची पूर्ण टीम तुमच्यासाठी पूर्ण मार्गदर्शन करणार आहे. सो ignite academy चा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट ही बॅच परचेस करा. फक्त 1499 रुपयात ही बॅच अवेलेबल सध्या हिला डिस्काउंट पण चालू आहे. सो डिस्काउंट ऑफरमध्ये तुम्ही बॅच घेऊ शकता. ignite academy च्या या नंबरला कॉल करा किंवा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. आता इथे बघूया आपण फॉर्म कसा भरायचा. तुम्ही RRBच्या RPFच्या वेबसाईटला गेलात की पहिलेच तुम्हाला इथे विंडो दिसते अप्लाय नावाची Railway Recruitment Board, Ministry of Railway, Government of India. अप्लायवरती click करायचं. क्लिक केलं की पुढची विंडो तुम्हाला दिसते. अप्लायवरती click, create an account option आहे आणि ऑलरेडी have account. तुमचा अकाउंट जर नसेल, 100% तुमचं नाही म्हणून मी तुम्हाला हा व्हिडिओ सांगतोय. क्रिएट अकाउंटवरती क्लिक करायचं आहे. क्रिएट अकाउंटवरती क्लिक केलं की ही विंडो ओपन होते. Please note, for RPF notification PWD and non Indian citizen are not eligible to apply. म्हणजे दिव्यांग उमेदवार अप्लाय करू शकत नाही आणि भारत सोडून इतर देशातले विद्यार्थी इथे अप्लाय करू शकत नाही. इथे ओके करा. आता तुम्हाला हे ऑलरेडी त्यांनी सांगितले, ते काय सांगितलं की ही जी ॲड आहे ती व्यवस्थित वाचा तुम्ही, कॉन्स्टेबलची असेल, टेक्निशियनची असेल किंवा SIची असेल, ती व्यवस्थित वाचा. आणि रजिस्टर तुम्हाला परत रजिस्टर करायची, जर तुम्ही ऑलरेडी रजिस्टर केलं असेल तर परत रजिस्टर करायची गरज नाही आहे. आणि तुम्हाला युजर नेम पासवर्ड आता जनरेट करायचा आहे. मग पर्सनल इन्फॉर्मेशन पुढे याच्यावर तुम्ही क्लिक केलं ओके वरती की तुम्हाला पर्सनल इन्फॉर्मेशन इथे माहिती भरायची. पर्सनल इन्फॉर्मेशन तुम्हाला काय आहे, कंट्री, नॅशनॅलिटी इंडियाचाच चालणार आहे, बाहेरच्या देशातले चालणार नाहीये. आता पर्सनल इन्फॉर्मेशनवरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केलं की लगेच खाली विंडो ओपन होते. खालची विंडोमध्ये काय सिम्पल सिम्पल आहे, तुमचं फुल नेम टाकायचं आहे, तुमचं रिटाईप फुल नेम तेच नाव परत टाकायचं आहे. सेम तुम्हाला चेंज your name, तुम्हाला नावात बदल असेल तर येस करा.
Have you change your name, नावात बदल असेल येस करा, नसेल तर नो करा. तुमचं नाव टाकताना फुल नेम टाकायचं, लक्षात घ्या. फुल नेम तुमचं जे दहावीला जे नाव होतं ना तिथे त्यांनी मेन्शन केलं बघा, as recorded in the matriculation 10th class certification mark list. दहावीला जे नाव होतं ना त्या दहावीचं मार्कशीट समोर ठेवायचं आणि त्याच्यावर जसं नाव असेल, आडनाव पहिले असेल तर आडनावाने सुरुवात करा, नाव पहिले असेल तर नावाने सुरुवात करा. हे पूर्ण नाव इथे टाकायचंय, सेम नाव तुम्हाला इथे टाकायचंय. लक्षात घ्या, हा मुद्दा नीट लक्षात घ्या. नंतर त्यानंतर तुमचं 12वी झालं, पदवी झालं, जे काय त्याच्यात सर्टिफिकेटवर नाव बदललेलं आहे का, स्पेलिंग बदललं असेल किंवा नावात अजून मोठा बदल झाला असेल तर तो तुम्हाला मेन्शन करायचा आहे. येस केलं तर तुम्हाला विंडो ओपन होते, नवीन नाव टाकायचं आहे. नो केलं तर पुढची माहिती भरायची. डेट ऑफ बर्थ तुम्हाला भरायची आहे, रिटाईप, तेच रिटाईप, सगळीकडे रिटाईप करायचं बघा. सिलेक्ट जेंडर टाईप करायचं आहे, रिटाईप करायचं आहे तुम्हाला. त्यानंतर फादर नेम तुम्हाला करायचं आहे, इथे रिटाईप करायचं आहे. त्यानंतर मदर नेम इथे रिटाईप करायचं आहे. पुढे मग भरायचं तुम्हाला आधार व्हेरिफिकेशन, म्हणजे याच्या खाली जर तुम्ही गेलात ना लगेच आधार व्हेरिफिकेशनची विंडो ओपन होते, त्यावरती क्लिक करायचं. यावरती क्लिक केलं की तुम्हाला आधारचा नंबर टाकायचा आहे, तो नंबर टाकून व्हेरीफाय युजिंग आधार करायचा आहे. I do not have Aadhaar card नसेल तर इथे क्लिक करा, पण जनरली सगळ्यांकडे आहे, याच्यावरती क्लिक करा, आधारची इन्फॉर्मेशन व्हॅलिडेट करून घ्या. पुढे गेला की आधारची माहिती भरायची बघा, तुमच्या आधारवरती फुल नेम काय आहे तेच तुम्हाला इथे रिटाईप करायचं आहे. डेट ऑफ बर्थ ही टाकायची आहे, स्टेट सिलेक्ट जेंडर तुमचं जे असं टाकायचं आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि व्हेरीफाय करायचं आहे. तुमचा आधार व्हेरीफाय करायचं आहे. व्हेरीफाय करताना नंबर प्रॉपर टाका, गडबड करू नका, घाई करू नका. जर चूक झाली तर तुम्हाला नंतर ते अपात्र ठरू शकतात. मग आधार नंबर तुम्हाला काय करताय इथे आधार व्हेरीफाईड करायचा आहे, बरोबर. आणि your Aadhaar card verify successfully अशी विंडो येते. मग परत स्क्रोल केलं खाली की खाली तुम्हाला कॉन्टॅक्ट डिटेल्स भरायचं. त्याच विंडोमध्ये खाली स्क्रोल केलं, कॉन्टॅक्ट डिटेल्स भरायचे. बघा ईमेल ॲड्रेस आणि मोबाईल नंबर एकदम प्रॉपर टाका, तोच रिटाईप करायचा आहे. ईमेल ॲड्रेस टाकला की OTP येतो, मोबाईल नंबर टाकला की त्याला OTP येतो, तो OTP तुम्हाला इथे बघायचा आहे. हे खूप महत्त्वाचं आहे. ईमेल ID आणि मोबाईल नंबर जो तुम्ही वापरणार भविष्यामध्ये तोच ईमेल ID mobile number ठेवा. ईमेल ID फक्त टाकू नका, तो चालू आहे का पहिले चेक करा, नाही तर तो बंद असतो आणि मग हे सगळे मेल त्याच्यावर जातात, तुम्हाला ईमेल IDचा ॲक्सेस मिळत नाही. सो त्याची काळजी घ्या, बिफोर चेक करून घ्या. मग तुम्हाला तुमचा पासवर्ड क्रिएट करायचा आहे, युजर ID password create करायचा आहे. खाली विंडोवरती क्लिक केलं की परत क्रिएट your पासवर्डवरती क्लिक करायचा आहे. Password should be combination of capital letter, small letter, special character and numbers. हा एक मुद्दा नीट हायलाइट करा, नाही तुमचा पासवर्ड जनरेटच होत नाही, काय झालं, चुकलं काय, परत प्रोसेस फॉलो करता तुम्ही नाही, इथे लक्षात घ्या, स्पेशल कॅरेक्टर असावं लागतात. पासवर्ड तुम्हाला इथे टाकायचा आहे, सेम तुम्हाला कन्फर्म करायचा आहे. त्यानंतर एंटर कॅप्चा, जो काय हा कॅप्चा दिसतो तो इथे टाकायचा आहे आणि preview and create an account. मग अकाउंट क्रिएट होतं तुम्हाला इथे. मग प्रिव्ह्यू आणि क्रिएट अकाउंटवर तुम्ही जातात, इथे तुम्हाला दिसते सगळं अकाउंट तुमचं. आतापर्यंत जेवढी माहिती तुम्ही भरली ना ती सगळी तुम्हाला इथे दिसते बघा. Country, nationality, full name, date of birth, gender, हे सगळी माहिती, कॉन्टॅक्ट डिटेल्स आहे, पर्सनल डिटेल्स आहे, आयडेंटिफिकेशन ऑफ ऑथेंटिकेट आहे म्हणजे आधार कार्डचे डिटेल्स आहे, हे सगळं बघा. इथे क्लिक करा I have check आणि क्रिएट अन अकाउंट म्हणा. हे एकदा चांगलं चेक करा, मात्र तुमच्या नावात स्पेलिंग तर बदल नाही झाला ना.
बापू जागी डबल बी झाला का, डबल ए झाला का, हे पण चेक करा. आडनाव चेक करा, प्रॉपर चेक करा, असेल तर करा आणि नसेल तर मग एडिट करू शकता तुम्ही. असेल तर डायरेक्ट क्रिएट अँड अकाउंटवरती क्लिक करा. मग तुम्हाला इन्फॉर्मेशन येते काय, details filled on create account including email ID, address and mobile number can not be modify at any stage of recruitment process. Once account created, do you want to proceed? एकदा अकाउंट बनल्यानंतर भविष्यात याच आधार कार्डावरती, याच मोबाईलवरती, याच ईमेलवरती परत अकाउंट क्रिएट करता येत नाही. सो त्यांनी वॉर्न केलंय तुम्हाला, काळजी घेऊन अकाउंट बनवा. मग हे सगळं प्रॉपर जर असेल तर मग तुम्ही प्रोसीड करा, अन्यथा पाठीमागे जाऊ शकता. प्रोसीड केलं की तुमच्यासमोर येतंय अकाउंट लॉग इन. आता तुमचा पासवर्ड जनरेट तर झाला आहे, म्हणजे तुम्हाला बघा तुमचं इथे user ID, email ID, mobile number दोघांपैकी एक येतो आणि तुम्हाला इथे पासवर्ड टाकायचा आहे, हा कॅप्चा टाकायचा आहे आणि मग लॉग इन करायचा आहे. आता लॉग इन केलं तुम्ही, पूर्ण माहिती तुम्हाला तुमच्यासमोर येते बघा. जनरल इन्स्ट्रक्शन पर्यंत येतात. लॉग इन केल्यानंतर जनरल इन्स्ट्रक्शन मध्ये एक महत्वाचं आहे काय, मीडियम ऑफ एक्झाम जे आहे ना ती तुम्हाला हिंदी आणि इंग्लिशमध्ये तर असणारच आहे, कंपल्सरी हिंदी इंग्लिश तर आहे. त्याच्याबरोबर तुम्ही 13 लँग्वेज पैकी एक तुमची महाराष्ट्राची मराठी पण घेऊ शकता किंवा 13 लँग्वेज पैकी कोणती घेऊ शकता, बरोबर. हे सगळं व्यवस्थित वाचून घ्या. ऑनलाईन ऍप्लिकेशनवरती क्लिक करा. आता बघा इथे काय, तुम्ही ह्या विंडोवरती जनरल इन्स्ट्रक्शन, नंतर तुम्हाला जायचं आहे ऑनलाईन ऍप्लिकेशनवरती आणि मग ऍप्लिकेशन हिस्ट्री पण तुम्ही चेक करू शकता. आता ऑनलाईन ऍप्लिकेशनवरती क्लिक केलं की तुमच्यासमोर कुठे क्लिक करायचं आहे, मी तुम्हाला सांगितलं इथे क्लिक करायचं आहे ऑनलाईन ऍप्लिकेशन. नंतर पुढे जायचं आहे ऑनलाईन ऍप्लिकेशनवरती, जिथे तुम्हाला काही माहिती भरायची, नवीन नवीन काय माहिती भरायची आहे. आता दोघांपैकी कोणाला अप्लाय करायचं तुम्हाला, पहिलं जे आहे ना ती तुम्हाला नोटीस दिली ती कोणासाठी, सब इन्स्पेक्टरची आहे आणि दुसरी आहे कॉन्स्टेबल. इथे कॉन्स्टेबलला 10वी पास असावं लागतं, इथे पदवी लागणार आहे. तुम्ही जर पदवी असेल दोन्ही अप्लाय करू शकता, 10वी असेल तर यालाच अप्लाय करू शकता. मग यापैकी तुम्हाला क्लिक करायचं आहे ह्या नेक्स्टवर किंवा ह्या नेक्स्टवर, जे जिथे अप्लाय करायचं ते क्लिक केलं की मग तुम्हाला पुढे माहिती भरायची आहे. This data is fetched from your previous save data. बघा तुम्ही अकाउंट बनवण्याच्या अगोदर जी माहिती त्यांना दिली होती तिथून ती माहिती त्यांनी उचललेली आहे. Check all details to proceed further. मग हा प्रिव्ह्यू एकदा तुम्ही बघू शकता. पर्सनल डिटेल्स मध्ये बघा ही सगळी माहिती डायरेक्टली आलेली आहे, तुम्ही एकदा चेक करा ही, बरोबर. तुम्ही माहिती भरली असती चेक करायची आहे, बरोबर. त्यानंतर पुढे तुम्हाला कम्युनिटी डिटेल्स मध्ये तुम्हाला गेलात की तुम्हाला ते भरायची माहिती भरायची काय, कम्युनिटी कोणत्या कास्टचे तुम्ही आहात, कॅटेगरीचा डिटेल्स टाकायचा आहे. Do you have under OBC non criminal, non criminal असेल तर येस करा. तुमच्याकडे नॉन क्रिमिनल सेंट्रलचं नसेल तर मात्र नो करावं लागेल. नो जर केलं तुमचा विचार ओबीसी अनरिझर्वसाठी केला जाणार आहे. सर्टिफिकेटचा नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे, इश्युइंग ऑथॉरिटी पण टाकायची. बघा हे टाकावं लागणार तुम्हाला इथे, त्याशिवाय पुढे जाणार नाही फॉर्म, कारण स्टार आहे तो. इश्युइंग स्टेट कोणत्या स्टेटमध्ये तुम्ही घेतलाय, डेट ऑफ इश्यू टाकायची आहे तुम्हाला इथे आणि मग तुम्हाला हे पुढे स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केलं की पुढे माहिती परत भरायची. बघा पोस्टल ॲड्रेस डिटेल्स तुम्हाला भरायचा आहे. प्रेझेंट ॲड्रेस तुमचा जो काय असेल तो इथे पूर्ण माहिती टाकायची, प्रॉपर ॲड्रेस, तोच ॲड्रेस आहे तो ॲड्रेसवर तुम्हाला भविष्यामध्ये जर काही कम्युनिकेशन असेल तर ते केलं जाणार आहे. नंतर काय करायचं आहे, सेव्ह करायचं आहे. तुम्ही प्रिव्ह्यू बघू शकता, पण तुमचं जर ओके ओके असेल तर डायरेक्ट काय करू शकता, सेव्ह अँड नेक्स्ट मध्ये जाऊ शकता. मग अदर डिटेल्स मध्ये तुम्हाला माहिती भरायची, काय माहिती भरायची आहे, तुम्ही जर एक्स सर्व्हिसमॅन असाल तर तिथे माहिती भरायची यस. तुम्ही बेंचमार्क डिसेबिलिटी असाल तर येस, नो. आता इथे हा उमेदवार SI ला आणि कॉन्स्टेबलला चालणारा हा मुद्दा नीट लक्षात घ्या.
इकॉनॉमिकल बेस जर तुमचा असेल EBC तर त्याची माहिती भरायची तुम्हाला. Details of serving railway applicant, तुम्ही रेल्वेचे जर एम्प्लॉई असाल, काही सर्व्हिस दिली असेल त्याची माहिती भरायची आहे. नंतर करंट एम्प्लॉयमेंट तुम्ही जर काही असाल तर त्याची माहिती भरायची आहे. कोर्स कम्प्लिटेड ॲक्ट, आता तुम्ही कोणता कोर्स केला, आधी कोर्स कम्प्लिटेड ॲक्ट अप्रेंटिस तर असेल तर येस, नसेल तर नो करा. Bank details for refund of fee, आता इथे लक्षात घ्या, इथे माहिती प्रॉपर भरायची आहे. इथे माहिती तुमच्या बँकेचे डिटेल्स भरायची प्रॉपर. तुम्ही जर ही प्रॉपर नाही भरले तर जे 400 रुपये किंवा 250 रुपये तुमचे रिफंड होणार नाही, हा पण मुद्दा नीट लक्षात घ्या. आणि मग एज्युकेशन क्वालिफिकेशन तुम्हाला डिटेल्स भरायचं आहे. याच्यामध्ये इसेन्शियल क्वालिफिकेशन जे आहे ते पदवीचं आहे. तर तुम्ही ते क्वालिफिकेशनमध्ये पहिले 10वीची माहिती टाका, स्टेट टाका, डिस्ट्रिक्ट टाका, बोर्ड कोणता आहे, डेट ऑफ पासिंग कोणती आहे डेट, आणि रोल नंबर तुम्हाला टाकायचा आहे, ऍड करायचा आहे. ऍड केलं की सेम तुम्हाला पदवीसाठी पण करायचं आहे, जसं की ते क्वालिफिकेशनचा मुद्दाच आहे. बघा हे झालं तुमचं ऍड 10वीचं. नंतर परत ऍड करायचं तुम्हाला पदवी, सिलेक्ट करायचं पदवी आणि इथे ऍड करायचं. बघा ऍडचा ऑप्शन तुम्हाला इथे ऍड करायचं. अजून काही तुमचे जर सर्टिफिकेशन असतील तर सगळे तुम्ही इथे टाकू शकता, एक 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 ऍड होत जाईल इथे. आणि मग तुम्हाला पुढे जायचं आहे अपलोड प्रोफाईल डॉक्युमेंट्स. आता डॉक्युमेंट्स अपलोड करायचे म्हणजे काय, फोटो आणि सिग्नेचर अपलोड करणं गरजेचं आहे. इथे प्रॉपर फोटो आणि सिग्नेचर घ्यायचं आहे. त्याची इन्फॉर्मेशन इथे सगळी दिलेली आहे, प्रॉपर कसा असावा लागतो फोटो, नंतर सिग्नेचर फोटो शक्यतो समोरचा असावा लागेल, वाकडा तिकडा लेन्स घातलेला नसावा, चेहरा स्पष्ट असावा, म्हणजे इथून वरचा चेहरा 75% इथून खालचा 25% दिसायला पाहिजे. सगळी माहिती त्यांनी दिली, कोणत्या साईजचा किती केबीचा फोटो लागणार आहे, सिग्नेचर लागणार, ते डिटेल्स एकदा वाचून घ्या, त्यानुसार तुम्हाला इथे सबमिट करायचं आहे. बघा फोटो काढून तुम्ही याला ठेवू शकता, डेस्कटॉपला ब्राउज करून अपलोड करू शकता दोघंही. ते झालं की मग तुम्हाला सेव्ह आणि नेक्स्ट करायचं आहे. सेव्ह आणि नेक्स्ट केलं की तुम्हाला जायचं आहे पुढे preference and preview and submit. Preference and preview and submit करायचं तुम्हाला. बघा इथे दिले तुम्हाला आता डिक्लेरेशन द्यायचे तुम्हाला, जी काय माहिती भरली तुम्ही ती प्रॉपर भरलेली आहे. जर डिक्लेरेशन द्यायचं आहे, प्रिव्ह्यू बघू शकता तुम्ही डायरेक्ट प्रिव्ह्यू ऍप्लिकेशन, बरोबर. प्रिव्ह्यू ऍप्लिकेशनवरती क्लिक केलं की तुमचा सगळा प्रिव्ह्यू दिसतोय तुम्हाला. बघा हा सगळा स्क्रोल करून व्यवस्थित वाचून घ्या, प्रॉपर असेल नसेल तर मात्र परत एडिट करू शकता तुम्ही. बघा एडिटचा ऑप्शन परत आला, ही सगळी माहिती वाचायची, सबमिट करा. नसेल सबमिट करायचं, काही करेक्शन असेल तर काय करा, एडिट करा. I have recheck the above details and found correct, correct माहिती भरायची आहे. आणि मग तुमचं इथे होतं काय, सबमिट. ऍप्लिकेशन काय होतंय, सबमिट. म्हणजे एकदा सबमिट केलं की परत करेक्शन करता येत नाही, ही विंडो ती वॉर्न करते तुम्हाला. नसेल तर कॅन्सल करून एडिट करू शकता, डायरेक्ट सबमिट करू शकता. सबमिटमध्ये मग जायचं तुम्हाला आता फॉर्म पेमेंट डिटेल्समध्ये जायचं. आता लास्ट पॉईंटकडे आपण जातोय, पेमेंट डिटेल्स. पेमेंट डिटेल्स तुम्हाला बघा इथे पेमेंट डिटेल्स रिफंड पॉलिसी पण असणार आहे आणि पेमेंट डिटेल्स पण आहे. पेमेंट डिटेल्समध्ये रिफंड पॉलिसी तुम्ही वाचू शकता. इथे डायरेक्ट फी डिटेल्समध्ये तुम्हाला इथे फॉर्म फी भरायची आहे. जसं की हा अनरिझर्व कॅटेगरीचा विद्यार्थी म्हणून मी फॉर्म भरला आहे. सो कशासाठी फॉर्म भरतोय आपण, तर इथे दिले त्यांनी बघा कॉन्स्टेबल ह्या पदासाठी फॉर्म भरतोय आपण. सेम SIचं पण सेम आहे. इथे काय करायचं, इथे क्लिक करा त्याच्यावरती, पे नाव करायचं आहे. पे नाववरती गेला की तुम्हाला ऑप्शन येतात सगळे, बघा सगळे ऑप्शन येतात. पे नाववरती गेल्यानंतर म्हणजे इथे तुमचं सगळं डिटेल्स येतं. पे नाव गेलं की ऑप्शन येतो, त्यानुसार तुम्हाला पे करायची अमाऊंट. ऑनलाईनच पेमेंट करायचा प्रयत्न करा. एकतर तुम्ही डेबिट कार्ड वापरा किंवा तुमचा UID जो असेल तुमचा फोनपे, गुगल पे वगैरे ते वापरू शकता तुम्ही. अशा पद्धतीने एकदम सिंपल फॉर्मॅटमध्ये हा फॉर्म आहे. याच्यात काही शंका असेल तर नक्की कळवा. ignite academy नेहमी तुमच्या बरोबरच असते. भरोसा ठेवा की या पोस्टमधला एक पोस्ट मला मिळवायची आहे आणि ह्या पोस्ट मिळवण्यासाठी हवी तेवढी मेहनत घ्यायला तुम्ही तयार राहा. नुसता फॉर्म भरून चालणार नाही, तर त्याला अभ्यास करणं पण गरजेचं आहे. नुसता अभ्यास करून पण चालणार नाही, तर एक्झाम ओरिएंटेड अभ्यास करावा लागेल. एक्झाम ओरिएंटेड अभ्यास करत असताना स्वतःचं व्हॅल्युएशन पण चेक करावं लागेल. मी बरोबर करतोय का, मला किती मार्क पडू शकतात, किती मार्कांची गरज आहे, मला टार्गेट ओरिएंटेड अभ्यास करायचा आहे. आणि याच्यासाठीच ignite academy ची ॲपमधून ही बॅच तुम्हाला पूर्ण मदत करणार आहे. पूर्ण टीम तुमच्यासाठी इथे लेक्चर गायडन्स प्रॉपर देते. तुमचा PDF notes असतील, MCQ असेल, PYQ असेल, काउन्सिलिंग सेशन असेल, डाऊट क्लिअरिंग सेशन असेल, हे सगळी टीम तुम्हाला इथे करून देणार आहे. सो ही बॅच लगेच तुम्ही परचेस करू शकता. ही बॅच तुम्हाला ऑफरमध्ये अवेलेबल आहे. डायरेक्ट जाऊन तुम्ही या फीमध्ये किंवा याच्यात जी ऑफर आहे तुम्हाला त्या ऑफरमध्ये बॅच तुम्ही परचेस करू शकता. काही अडचण असेल तर खालच्या नंबरवरती कॉल करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करत चला, चॅनल शेअर करत चला, सबस्क्राईब करत चला. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.